ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अंधश्रद्धेवरती विश्वास ठेवून आहारी जाऊ नका, देवावर भक्तिभावाने श्रद्धा ठेवा. आमदार राजू कागे. अंधश्रद्धेवरती विश्वास ठेवून आहारी जाऊ नका, देवावर भक्तिभावाने श्रद्धा ठेवा, असे आमदार राजू कागे यांनी सांगितले. मंगसुळी येथील श्री सिद्ध सोनुदेव आश्रमामध्ये पुस्तक प्रकाशन सोहळ्याच्या आयोजित कार्यक्रमात अध्यक्ष म्हणून ते बोलत होते. आरती कांबळे शिरोळ यांनी लिहिलेल्या श्री सिद्धू सोनुदेव यांच्या जीवनचरित्रावरील पुस्तकाचे प्रकाशन दिव्य सानिध्य श्री सिद्ध सोनुदेव परमपूज्य श्री आडवेप्पा वडियर सोलापूर स्वामीजी, परमपूज्य श्री डॉक्टर अभिनव ब्रह्मानंद महास्वामीजी परमानंदवाडी व आमदार राजू कागे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन त्रिदेवी दासोह सेवा संस्था मंगसुळी संचलित श्री सिद्ध सोनुदेव मठ क्रमांक 2 जांभळी प्रणित मंगसुळी यांनी केलं. यावेळी लेखिका आरती कांबळे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच मंगसुळी येथे मठ स्थापन करण्यासाठी परिश्रम घेतलेले प्रकाश राजमाने यांचाही सत्कार केला. यावेळी व्यासपीठावरती रवी पुजारी, संजय तळवळकर, सागर माने, बाळू बजंत्री, अमर पाटील, दिलीप मगदूम, अशोकराव कोळेकर, शरद कामते, शंकर वाघमोडे, दिलीप हुल्लोळे, संजय शिंदे आदी भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार गजानन पवार यांनी मानलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.